जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज खारीक पावडर घरी कशी बनवायची हे बघू. हिवाळ्यामध्ये प्रत्येक घरी डिंक लाडू, मेथी लाडू बनविले जाते. डिंक लाडूसाठी, मेथी लाडूसाठी खारीक पावडर पाहिजे. घरी बनविलेली खारीक पावडर असेल तर फारच छान. दोन प्रकारची खारीक मिळते, पिवळी आणि काळी. मी अर्धा किलो काळी खारीक घेतली. खारीक अशी पुसून घेते. काळी खारीक जास्त पौष्टिक असते. ही खारीक मी पुसून घेतली. याला छोट्या तुकड्यांमध्ये तोडून घेते. हा अडकित्ता एक खारीक घेऊन त्याचे दोन भाग करून हा देठाचा भाग काढून घ्यायचा. अशी बी काढायची. खारकेचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. भेसळयुक्त खारीक पावडर वापरल्यापेक्षा अशी घरी खारीक पावडर करून बघा. अर्धा किलो खारकेचे अडकित्त्याने छोटे तुकडे करून घेतले. असे तुकडे केल्यामुळे मिक्सरमध्ये काढायला आपल्याला सोपं होते. खारकीचे असे देठ काढून घेतले आणि ह्या अशा बिया काढून घेतल्या. यामध्ये एकही बी जाऊ द्यायची नाही. याला चार ते पाच तास किंवा एक दिवस उन्हात वाळवून घ्यायचं. उन्हात ठेवल्यामुळे छान कडक झाली. आता याची पावडर बनवू. मिक्सरमध्ये फिरविताना मिक्सरचं भांडं कोरडं असावं, म्हणजे आपली खारीक पावडर बरेच दिवस राहील. मिक्सरला फिरविताना खारकेचे छोटे तुकडे करून वाळवून घेतल्यामुळे वेळ न लागता खारीक पावडर लवकर तयार होते. ही अशी राहिलेली सगळी खारीक पावडर करून घेते. अशा साध्या सोप्या recipe बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. recipe शेअर करा, लाईक करा. अर्धा किलो खारकीची घरी तयार केलेली आपल्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी शुद्ध खारीक पावडर तयार आहे. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.